नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि आता 9 वाजता आहे सकाळचे. तर घरातले बाकीचे कामं झालेले आहे माझे आणि कृष्णा गेलेला आहे वरती अभ्यासला, तो आंघोळ वगैरे करून गेलेला आहे आणि आता गुडिया राणी गेलेली आहे. आणि आज मी पण पहिले आंघोळ वगैरे करून घेतलेली, बाकीचे झाडझूड सर्व आवरलं गेलेलं आहे माझं. पहिले आता स्वयंपाक करते आणि मग घरदारं पुसून मगच साफसफाई नंतर करते. तर मी मुंगाची डाळ घालून कांद्याची पात बनवली गेलेली आहे आणि तशीच मुंगाची डाळ घालून मी शेपू आणि पालकची भाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवते मी सोप्या पद्धतीने, खानदेशी पद्धतीने, तर ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता मी भाजीची बाकीची तयारी करून घेतलेली आणि सिंपल भाजी राहते, तिच्यात काही एवढं हे नाही राहत आणि 5 मिनिटात बनते ती. साफसफाई करून ठेवली तर आपण 5 मिनिटात आपण ती शेपूची भाजी बनवू शकतो. मुंगाची डाळ मी भिजायला घालून दिलेली आहे आणि नणंदबाई भाकरी बनवत आहे. तेवढ्यात मी भाज्या वगैरे करून घेतल्या त्यांनी बाकी. आणि काल बाजार आणलेला होता, बाजार काही तुम्हाला दाखवायला मला काही वेळ भेटला नाही आणि या चिमणीमुळे आवाज येत असणार, एक मिनटं चिमणी बंद करते. तर भाजीपाला मी सकाळीच नणंदबाईंनी खाली साफ करून दिला, इथं ठेवलेला आहे मी. आणि मग मी आता नंतर ते भरेल. म्हटलं पहिले आता स्वयंपाक करून घेते. इकडे आपल्या भाकरी होत आहे आणि इकडे मी कांद्याची पात बनवून घेतलेली आहे. ती पण मी सिंपल आणि मुंगाची डाळ घालूनच बनवलेली आहे. आता आपण सावटे झाले ना, त्याच्यामुळे मी रस्सावाली बनवलेली आहे. तर चला, असं रोजचं काम राहतं माझं. तर आता मी इथं मुंगाची डाळ भिजू घातलेली आहे, 5-10 मिनटं होऊन गेले असतील. आणि मी इथं शेपू आणि पालक, पालक तर काही देतच नाही भाजीवाले, थोडासाच राहतो पालक. शेपू तर चिरून ठेवला आहे आणि स्वच्छ धुवून पण ठेवलेला आहे मी. तर मी आता करते तयारी. चला मग मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. तर हे बघा, मिक्स करून घेते. आणि पाणी टाकायचं नाही, तुम्हाला पाणी म्हणजे पातळ बनवायची असली तरच पाणी टाकायचं. तर आपलं शेपूचं पाणी खूप सुटतं, मी काही पाणी टाकणार नाही आहे. आपली एक पातळ भाजी झालेली आहे. तर मी इथं चटणी टाकून देते. आणि मी इथं आहे ना शेंगदाणे आणि लसूण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि जास्त बारीक कुट्टा केलेला नाही आहे, असं जाडसरच राहू दिलेला आहे. जास्त बारीक कुटायचा करायचा नाही, कारण की ना मग ते बारीक जर हे केला तर मग आपली भाजी चिकट होते.
आपलं चवीनुसार मीठ टाकते. गुड्या, इथून हळद काढ ग बेटा मला. माझ्या हातात कॅमेरा आहे, नाही तर कॅमेरा पकड. अरे कॅमेरा पकड ना तू, पकड. अशा रावल्या राहता माझ्या गुड्या राणीच्या. आणि हळद टाकते मी.
भूक लागली असेल तर जेवण तयार आहे म्हणा, या जेवायला.
शेपूची भाजी बघून ना तोंडाला पाणी सुटलं तुम्हाला बी.
तेच म्हणाल मग, भूक लागली असेल तर या म्हटलं जेवायला, स्वयंपाक तयार आहे.
आणि आपण मुंगाची डाळ शिजेपर्यंत आता मी झाकण ठेवते आणि थोडी 5 मिनटं वाफून घेते. तिचं तिचं पाणी सुटणार तिला. तर चला, मी झाकण ठेवते. तर इथं भाजी झालेली आहे आपली. बघा, किती छान तेल सुटलेलं आहे.
भाजीला भाजीला टेस्ट.
आणि मुंगाची डाळ ना जास्त शिजवायची नाही. जास्त शिजली ना ती मग अशी चव लागत नाही. थोडीशी नॉर्मल आपण याच्यातच ठेवायची, कारण की ती ना अशी लागायला बी पाहिजे तोंडाला, डाळ टाकलेली बुवा आपण असं. बघा, आता मी गॅस बंद करते. आपली भाजी झालेली आहे. गॅस झाला आपला बंद. मी ठेवते आता त्याच्यावरती झाकण. तर इकडे पण भाकरी आपल्या लगभग होत आलेल्या आहे. किती झाल्या?
सहा.
सहा, सात बस झाल्या ना?
या चार आहे, पाच आहे, सहा आहे, सात आहे.
बस झालं. चला, आता स्वयंपाक झालेला आहे माझावाला आणि आता काही करायचं नाही आहे. दोन भाज्या भाकरी आपल्या झालेल्या आहे आणि आज भाकरीच ठेवलेल्या आहे मी. चपात्या 2 दिवसापासून आम्ही चपात्याच खातोय आणि एक टाईमाला भाकर खायला पाहिजे आपण. तर भाकरच बनवलेलं आहे आम्ही सर्वांना आणि मुलांना पण देते मी भाकर. असं नाही आहे मुलं खात नाही बुवा, मी जबरदस्ती त्यांना खायला लावते. तर चल, 4:30 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं झाले, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलेले आहे आणि दिवसभर काम जातं आहे माझं, कारण की दवाखान्यात पेशंट राहिलं म्हणजे दिवसभर काम जातं. तर मी काम करून सर्व केस वगैरे सर्व व्यवस्थित आवरून आपलंवालं आणि मी किचन वगैरे सर्व झालेलं आहे माझं. हे बघा, पूर्ण किचन आवरून निवरून झाडू पोचा पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. संध्याकाळची पूर्ण साफसफाई झालेली आहे माझी. आणि आता चहा ठेवते, यांना जायचं आहे. 4:30 वाजून गेलेले आहे.
दादा गेला का ग? तर थांब, एक 4:30 वाजलेले आणि आता चहा ठेवते आणि बाहेरून एक राऊंड मारून येईन. आणि डब्बा तर आमचावाला 8, 8:30ला जातो, गरम गरम पाहिजे त्यांना. तर मग आज खिचडी वगैरे काहीतरी लावणार, पिवळी खिचडी. ते कसं मुंगाची डाळची पिवळी खिचडी वगैरे संध्याकाळी कसं हलकंच देता, त्याच्यामुळे पिवळी खिचडी वगैरेच लावणार. आणि आम्हाला पण थोडीशी तिखट खिचडीच लावून देणार. तर एक दोन भाकर पडलेली आहे, भाकरी काही मुलांनी खाल्ल्या नाही, त्यांनी आता मॅगी करून खाल्ली. मॅगी पण मी बनवून दिलेली होती. आणि गुडियाने बटाटे वगैरे तिने काय केलं होतं चटपटं, ते खाऊन घेतलं. त्यांना काही संध्याकाळी आता एवढी भूक राहणार नाही, पोरांनी बी खाऊन घेतलं आहे. तर मग माझ्यासाठी, आमच्यासाठी मी खिचडी लावणार थोडीशी आणि सासऱ्यांसाठी पिवळी खिचडी लावणार. <clears throat> तर चला आता चहा ठेवते. तू काय पाहते इकडे? गुडिया राणी, गुडिया राणी काय बनवलं होतं का बटाट्यांचं?
राईस.
हां,
फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज होतं ते.
बटाट्याची भाजी.
<laughs> फ्रेंच फ्राईज बनवायला गेली, बटाट्याची भाजी तयार झाली त्याची. <laughs> असे मुलं आहे माझी. तर आता चहा ठेवते. तर या चहा घ्यायला मी बशीमध्ये चहा घेतलाय आज.
मॅडम, एक मायक्रोफोन ऑर्डर केलेला होता.
तुला घ्यायची पिलू चहा?
तो ॲक्च्युली आम्हाला ब्लूटूथवाला पाहिजे होता. तो कनेक्ट होणार आहे, तो नको आहे आम्हाला, रिटर्न करायचं आहे. रिटर्न करायचं आहे. म्हणजे रिटर्नचं ऑप्शन
तर चला या चहा घ्यायला सर्वजण, माझी यूट्यूब फॅमिली. तर चहा घेते.
40 21 39.
या चहा घ्यायला. इथं गुडिया राणी पण थोडा चहा घेते. दूध दिलेलं आहे म्हणजे थोडं दूध आणि चहा मी पण घेते.
मम्मा, केस.
हो हो हो.
मेरा.
अच्छा.
या चहा घ्यायला, चहा घेते.
नाही
पहिले तुमच्यासाठीच आहे आणि मग मी घेते.
नाही नाही, तसंच आहे. फक्त आम्हाला ब्लूटूथवाला पाहिजे आहे, हा युजफुल नाही आहे.
इकडं पण मॅडम बसल्या आहे आमच्या, गुडिया मॅडम. नीट पी, खाली बस, खाली बस, व्यवस्थित खाली बस ना पिलू. तशी सांडली जाईल ना, खाली बस ना थोडी, खाली सरक.
ओके.
मी आली आहे मस्त मैत्रिणांकडे गप्पा मारायला. मैत्रीण
मला नको आमचा प्युअर नाही हो ठेव.
कुठली भाजी दिशी राहिली अप्सरा. आखी म्हणे प्युअर नाही म्हणे.
हो ना व, आता डोकं बी निघालेलं
पण डोकानं डाकानं काय विरान, इतकी भारी दिशी राहिनी.
मग टाकी देशील तर.
नाही वा, मस्त वाट राहिली. तर चला आम्ही आता मस्त बाहेर राऊंड मारून येतो.
मी तो बोलतो.
इटल्या खावाड्यानीत बरं तुम्ही अजून मनकडे देखील नाही का बटी गलीमा डोसा खावाडा तुम्ही.
हा. मग तो बोलतो मग.
म्हणजे आठवण येते ना जवळ.
आठवण येतं काय? खाई घ्यात नाही मग आठवण ये का?
काही घे नाही.
हा.
मग होतीच नाही तू तर मग करायला आणू तुला ते. तू घर रामनगर आठे.
कुठे जाई राहणार माय जायच्यात ना रिसेप्शन ले.
नाही ग, तिकडे जाऊ म्हटलं 7:30ला.
बघा, आम्ही महिला मंडळ बसलेलो इथं सर्वजणी. असं राहते आमचे गप्पा मारण्याची सोय. तरी मी ना ताई चहा पाजत नाही, इथल्या बाया बाहेर बसेल राहते.
मीनाताई फक्त इडली आणि डोसा खावा.
हा, त्या बी खावाड्याने.
नाही हो माया, पण डोसा परत देण्याच खा जातो माया तिनाकडला.
आमले तर खावाडत बी नाही, तुमले खावाडत नाही ना मग जल खावाडा आतीन त्याले तो बोली.
तुम्ही दूर राहत असता मग जोड्या उरात का मग काय ते. हा, मग आम्हाला खावाडच नाही.
कडलो ना त्या.
हा, आता ताई बी हांड्यानी बाजूले हो ना.
नाही ना मग का मजा ते
हा. आता घरी आली आणि खिचडी लावली गेलेली. माझी खिचडी पण झालेली, फक्त वाफ होते ती. तर दवाखान्यात डबा द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी पिवळी खिचडी बनवलेली आहे आणि तिखट खिचडी बनवलेली आहे आमच्यासाठी.
काय झालं?
इकडे पिवळी खिचडी बनवली आणि इकडे तिखट खिचडी बनवली. आणि सकाळच्या पण थोड्याफार भाज्या पडलेल्या आहे. काही दूध गरम केलं इथं, इथं ताटं पण काढून ठेवले मी जेवण्यासाठी. आणि बाकीची भाजी पण आहे, भाकर बी पडलेली आहे.
अच्छा, मला वाटलं की दीदीचा मोबाईल स्विच आहे.
तर काय झालं?
मला वाटलं दीदीचा मोबाईल स्विच आहे.
सीचा नाही तो. तू काय करते पिलू? गुडिया राणीचं इथं शाळेचं काम चालू आहे, प्रोजेक्ट बनवते का? तर चला आता जेवण करतो. आताशी 8 वाजून 10 मिनटं झालेले, काही एवढा वेळ झालेला नाही आहे. आम्ही बसतो 8, 8:30, 9लाच जेवण करून घेतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि आता डबे द्यायला जाणार.
इथला नको करू ना थोडंसं.
दिसता रस्ता ना. पेशंट झोपेले का? हो, बेड तर इथं साजे.
दोन चावी होते ना रे. काय?
बेड म्हटलं इथं साजे होते.
मग आता शिफ्ट काय जाय?
हा का?
दोन चावी आहेत ना ते.
अरे आठ झोपी राहायच्यात ना तुम्ही. आडे बरं आहे ना?
हा, सांग ना ते.
हा ना. काय पेशंट थोडी आहेत इथला?
नाही.
पेशंट थोडी आहेत म्हटलं इथला.
बसतस.
असं का करा ना बाबा. आज चला सुलाय बंद कर देणार का बडा?
जेवण दिद्या मुन्ना लगे गरम गरम आहे तेवढा मग मागे सर.
जेवतस?
कसं
काही खायला भाजी नाही करी थोडी एवढे हलका हलका पिवळी खिचडी करी.
खिचडी नको करू तू.
का ब?
मला ती खिचडी आहे.
ते नरम नरम थोडंसं मग ते भाजी भाकर म्हणतं रोज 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 तेच.
दुपारले भाजी भाकर खाल्ली होती ना?
मग हा ते पिवळी खिचडी नको. मग मुंगणी डाळ घाली सण मस्त करेल. खिचडी नको देत जाऊ म्हणे रोज पोयास ना.
जेवतोस का?
दुपारला काही खात होतं का म्हणा?
ते खाले करले ना खाली बसले.
सफरचंद सांगात का त्यांनी खावा ना? सफरचंद खादा.
मी सांगत
हा का? मग खात होतं का? मग
अरे तो पाय बाजूला करले आणि ते असं ते झोपडले.
पायच वर.
पाय काढा.
खाले पाडा तेल पुरं. हं, बस.
बस. आता असं बसून
हां मुन्ना हाऊ पलंग. आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी अशी साजरा होते. चला आता आम्ही घरी जातोय मस्त. आणि आता घरी आली, पाणी घेते आणि आता 10 वाजून गेलेले, तर चला मग मुलांना पण झोपवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.